40 वर्षानंतर कंधार शहराला पर्याय भेटलेला आहे प्रस्थापितांच्या विरोधामध्ये. मग तो त्याचा पक्ष कोणता आहे, त्याचे ध्येय धोरणे काय आहेत, आम्ही ते बघू, पण आम्ही पक्षाला सुद्धा बघणार नाही. आणि जो तिसरा पर्याय म्हणून दिलेला आहे पिंटू यन्नावार, त्या उमेदवाराच्या पाठीशी आम्ही राहणार आहोत आजपासून. आणि मी जनतेला आवाहन करत आहे, पिंटू यन्नावार हा तिसरा पर्याय आहे. तो कोणत्या पक्षाचा आहे, काय आहे, हे आम्ही त्याच्याकडे बघणार नाही. पण त्या माणसाने हिंमत केलेली आहे घराणेशाहीच्या विरोधामध्ये. त्याच्याकडे पैसा नसेल, त्याच्याकडे मनुष्यबळ नसेल, त्याच्याकडे कोणत्या गोष्टी कमी असतील, पण तो आज प्रस्थापित घराणेशाहीच्या विरोधामध्ये लढायला थांबलेला आहे. म्हणून मी कंधारवासियांना विनंती करत आहे, तुम्ही यांच्या हुकुमशाहीमध्ये किंवा यांच्या दबदब्यामध्ये अडकून राहू नका. यांच्या दबदब्यामध्ये तुम्ही अडकून राहू नका, तुम्ही बाहेर निघा. जर तुम्हाला बाहेर निघायची जर हिंमत नसेल तर ज्यावेळेस तुम्ही बटन दाबसाल त्यावेळेस तुमची हिंमत दाखवा. नाहीतर तुम्ही 5 वर्षामध्ये विलक्षण येतात, विलक्षण आले की दादा हम तुम्हारा है, प्रताप पाटील बोलेंगे हम तुम्हारे हैं, झंडे ले लो और आगे पीछे घूमते रहो और वोट के लिए 2 रुपया ले लो और 5 साल फिर चुपचाप बैठो. या खंदारला यांनी भंगार करून टाकलेला आहे. मग तुम्हाला जर बदल घडवायचा असेल तर तुम्हाला नक्कीच रस्त्यावर उतरावं लागेल. आणि आम्हाला माहिती आहे, जे कोणी रस्त्यावर उतरणार आहेत त्यांना हे धमक्या देतात, यांना बालाजी चुकलवार प्रत्येक होऊ शकत नाही. मग तुम्हाला तुम्ही होऊ शकत नाही, रस्त्यावर उतरू शकत नाही ना, तर तुम्ही यावेळेस फक्त तुमच्या मनामध्ये ठेवा, मनामध्ये ठेवा. आणि पिंटू यन्नावार हा तिसरा पर्याय आहे या समाजामध्ये प्रस्थापितांच्या विरोधामध्ये. पिंटू यन्नावारच्या ठिकाणी दुसरा जरी कोणी आला असता तरी आम्ही त्यांना पाठिंबा दिला असता, कारण आमची लढाई प्रस्थापित घराणेशाहीच्या विरोधात आहे. प्रस्थापित घराणेशाहीनं आमचे कुठं काही शतधुरे घेतले नाहीत किंवा आम्हाला कुठला मानसिक त्रास दिलेला नाही, पण आमचा जो राजकीय क्षेत्रामध्ये जो त्यांना जो रोखण्याचा प्रयत्न आहे ते आमचं तिथं हमेशा प्रयत्न चालू असतात. म्हणून प्रस्थापित घराणेशाही हटवण्यासाठी माजी सैनिक संघटनेचा 4 वर्षापासून नारा होता, घराणेशाही हटाव कंधार बचाव. पण ते प्रयत्न आम्ही आमदारकीमध्ये केले, पण आता प्रत्यक्ष नगरपालिकेमध्ये योगायोग घराणेशाही हटाव कंधार बचाव हे पूर्ण व्हायची वेळ आलेली आहे, कारण पिंटू यन्नावार यांनी हिंमत केलेली आहे. म्हणून आम्ही माजी सैनिक संघटना पिंटू यन्नावारला जाहीर पाठिंबा देऊन उद्यापासून आम्ही घराणेशाही हटाव कंधार बचाव यासाठी पिंटू यन्नावारला आम्ही पाठिंबा देऊन मैदानामध्ये उतरणार आहोत.
साहेब, तुम्ही आता म्हणालात की आम्ही पिंटू यन्नावार यांना पाठिंबा दिलाय.
हो.
ठीक आहे, पण BJP सत्तेत आहे, सत्तेतल्या पक्षांनी आज अशोकराव चव्हाण साहेबांनी त्यांना तिकीट दिले, मग अशोकराव चव्हाण साहेब लंगोट लिहून या कंधारच्या निवडणुकीत उतरतील का?
चांगला प्रश्न विचारला माझ्या मनातला. मी या विषयावर बोलणार होतो. तुमच्या माध्यमातून अशोक चव्हाण साहेबांना मेसेज पाठवा जर त्यांनी लोह्यात काय म्हणले, आपल्याला घाण भरून काढायची आहे. साहेब, तुम्ही भोकरमधली घाण भरू शकता, मुदखेडमधली भरू शकता, बाकी प्रत्येक तालुक्यातली घाण भरू शकता, पण तुम्ही कंधार लोह्यातली घाण भरू शकत नाही आणि साईडला करू शकत नाही. याचं कारण अशोक चव्हाण साहेब हे कधीच कंधार लोह्यासाठी उतरलेले नाही, उतरलेले नाही. म्हणून अशोक चव्हाण साहेबांना जर खरंच इथं जर सत्तेत परिवर्तन करायचं असेल आणि नुसतं सोशल मीडियावर प्रताप पाटलाच्या विरोधात बोलून जर पोळी भाजून घ्यायची असेल तर अशोक चव्हाण साहेबांनी बोलू नये. अशोक चव्हाण साहेबांनी कंधारमध्ये यावं, जसं लोह्यामध्ये आले तसं कंधारमध्ये यावं आणि कंधारमध्ये येऊन चिखलीकरांचा जो विरोध आहे राजकीय, त्याला विरोधाला विरोध करून यावेळेस त्यांनी घाण भरून काढावी.
प्रतापराव टीम आहे.
हो, काय म्हणतात काँग्रेसची?
प्रतापराव पाटील म्हणतात की काँग्रेसची बी टीम ही BJP आहे.
आणि राष्ट्रवादी कोणाची बी टीम आहे? मग प्रताप पाटील म्हणजे BJP आणि BJP म्हणजे प्रताप पाटीलच आहे की. आता इथं एक खंबीर पिंटू येणार आहेत म्हणून ठीक आहे, मग यांनी समोर यावं ना. प्रताप पाटील कधी काय म्हणतील, कधीच त्या शब्दावर तर विश्वासच नको. का नको ते आम्हाला अनुभव आलेला आहे. प्रताप पाटील निवडणुकीमध्ये कुठलेही रूप घेतात, शेवटपर्यंत त्यांचं रूप एका करणार नाही आणि ठपकुन्या बाहेर एका काढणार हुकमी आणि साईडला होणार. म्हणून ते बी टीम त्यांनी फक्त आता वातावरण दूषित करणार आहे. इथं काय होतंय, काँग्रेसची बी टीम आहे म्हणजे जे पिंटू येनावारला जे पाठबळ मिळत आहे आता, पिंटू येनावार हा आम्ही सर्वे करूनच आम्ही आलो. पिंटू येनावार हा शहरामधला आता एक नंबरचा उमेदवार आहे. आता हे तुम्हाला आश्चर्य वाटतं की चुकून काय बोलाले, हे प्रताप पाटलाला कळालेलं आहे की पिंटू येनावार हा एक नंबरचा उमेदवार आहे. आपण विकासात कमी पडलेलो आहोत, जनतेने आम्हाला ओळखलेलं आहे. कारण आमदारकीमध्ये प्रताप पाटलाची हार झालेली आहे, ते हारच आहे त्यांची साहेबांची. म्हणून आता इथून काय जर यांना निघायचं असेल तर प्रताप पाटील हे मुद्दाम काँग्रेस आणि BJP हे एक आहे. म्हणजे अशोक चव्हाण हे नरगे साहेबांना सपोर्ट करायले, पिंटू येनावारला नाही. म्हणून जो पिंटू येनावारकडे जो आज हे आहे माहोल आहे, तो माहोल हळूहळू इकडं साईडला व्हायचा आणि यांनी सरळ निघून जायची. ही प्रताप पाटलाची भूमिका आहे. हे काही हे खोटं आहे सर्व.